पुढच्या बातमीकडे वळूया. Manoj Jarange पाटलांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलंय. आमरण उपोषणादरम्यान पाणी आणि औषधोपचार घेणार नाही असं त्यांनी आधीच जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्यांची प्रकृती खालावायला लागली आहे.
सगळे सोयरे संदर्भातील अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी Jarange पाटलांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. पहिल्या दिवसापासूनच अन्नाबरोबर पाणीही सोडलंय. मात्र दुसऱ्याच दिवशी Jarange पाटलांना अशक्तपणा जाणवू लागलाय. परिणामी त्यांची प्रकृती हळूहळू खालावू लागलीय. सध्या Jarange पाटील व्यासपीठावर झोपून आहेत. दोन वेळा डॉक्टरांचं पथक तपासणीसाठी अंतरवालीत पोहोचलं. मात्र तपासणी करण्यास नकार देत Jarange पाटलांनी डॉक्टरांना माघारी धाडलं.
माननीय जिल्हा शल्य चिकित्सक जालना यांच्या आदेशाने आम्ही इथे आलेलो आहे. जर असंच राहिलं, उपचार नाही घेतला, अन्न नाही घेतलं तर त्यांच्या प्रकृतीला धोका होऊ शकतो. आम्ही त्यांना विनंती केली, परंतु ते नकार देत आहेत तपासणी करण्यासाठी.
Jarange पाटलांनी उपोषणाला बसण्यापूर्वी सलग 4 दिवसांचा महाराष्ट्र दौरा केला. त्यानंतर लगेचच उपोषण सुरू केल्याने Jarange पाटलांना शारीरिक थकवा जाणवतोय. दरम्यान उपोषण सुरू झाल्यापासून त्यांच्यासोबत सरकारने अद्यापपर्यंत कुठलाही संवाद साधला नाहीये. Jarange पाटलांनी मराठा आरक्षणाचा गेल्या 5 महिन्यांपासून लढा लावून धरलाय. यापूर्वी Jarange पाटलांनी 2 वेळा आमरण उपोषण केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शब्द दिल्यानंतर त्यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतलं होतं. आता Jarange पाटलांचं हे तिसरं आमरण उपोषण आहे.
दादा निश्चय केला आमरण उपोषणाचा, कारण त्यांचे कितीतरी पहिल्याने 17 दिवस झाले, नंतर 9 दिवस झाले आणि आता त्यांनी 10 तारखेला जे निर्णय घेतला तर ते सकाळी 11 वाजल्यापासून बसलेले. काल दिवसभर पण काही अन्नाचा कण नाही वगैरे काहीच घेतलेलं नाही ते.
उन्हाळ्याचे दिवस आहेत. सध्या तापमानाचा पारा वाढलेला आहे. 38-39 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे डिहायड्रेशन आणि घामाच्या धारा लागल्याने शरीरातलं पाण्याचं प्रमाण आज झपाट्याने कमी होत आहे.
सरकारने लवकरात लवकर आम्ही ज्या मागण्या मागल्या त्या पूर्ण कराव्या. जो कायदा पारित करायचा सांगितला तो ते म्हणते तसे 2 दिवसाचं अधिवेशन बोलून ताबडतोब पारित करावं.
Jarange पाटलांसाठी आता सारथीचे विद्यार्थी देखील सरसावलेत. 1339 विद्यार्थ्यांनी आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय, तर 200 पेक्षा अधिक विद्यार्थी आमरण उपोषणाला बसलेत.
आमचं सर्वात प्रथम प्रमुख मागणी हीच आहे की 2023ची जी आमची बॅच आहे तर त्या सर्व बॅचला पूर्णपणे सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे. त्यानंतर दुसरी मागणी प्रामुख्याने ही आहे की 2023ची जी आमची बॅच आहे तर त्यांना सरसकट नोंदणी दिनांकापासून फेलोशिप या ठिकाणी आम्हाला मिळाली पाहिजे. हा प्रश्न बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे या ठिकाणी आणि तरीसुद्धा बरेचसे मंत्री असतील किंवा अधिकारी असतील हे फक्त आम्हाला टोलवाटोलवीची उत्तरं देत आहेत.
पाटील जोपर्यंत उपोषण करतील तोपर्यंत आम्ही देखील करणार आहोत. जोपर्यंत आमचा सारथीचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही 1329 विद्यार्थी या ठिकाणी उपोषण करणार आहोत.
याआधी Jarange पाटलांनी 17 दिवस आणि 9 दिवस आमरण उपोषण केलं होतं. तसेच सतत त्यांनी महाराष्ट्राचा दौरा देखील केलाय. परिणामी त्यांना त्यांची प्रकृती साथ देत नाहीये. अशातच त्यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. आता उन्हाळा असल्याने शरीरातील पाणी झपाट्यानं कमी होऊन घातक ठरू शकतं. त्यामुळे आता सरकारनं अधिक वेळ न घालवता तातडीनं अखेरचा तोडगा काढावा हीच अपेक्षा. सचिन जिरेसह गौरव साळी, जालना.